हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून भोसरी विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे दबंग आमदार mahesh landge यांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील या नगरीचे प्रथम महापौर माजी आमदार ज्ञानेश्वरजी लांडगे, गुजरातचे माजी गृहमंत्री आमदार प्रदीपजी जडेजा, आमदार अमित गोरखे, आमदार उमाताई खापरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते या शहराचे अध्यक्ष योगेशजी बहल, चंद्रकांताताई सोनकांबळे, महायुतीच्या घटक पक्षाचे सर्व प्रमुख नेते मंडळी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री सन्मान्य योगी आदित्यनाथजी यांना ऐकण्यासाठी उपस्थित असलेला सर्व भोसरीकर परिसरातील मतदार, तरुण मित्र, महिला भगिनी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, राज्याची विधानसभेची निवडणूक होत असताना उद्याच्या 20 तारखेला मतदान होणार आहे. पुन्हा एकदा आपल्या भोसरी विधानसभेचं प्रतिनिधित्व राज्याच्या विधानसभेमध्ये करण्यासाठी महेशदादाच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहायचंय. येत्या 20 तारखेला कमळाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या राज्याच्या विधानसभेमध्ये महेशदादाला आपला प्रतिनिधी म्हणून पाठवायचंय. देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एक सक्षम सरकार आहे. राज्यामध्ये गेले 2.5 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्य एक प्रगतीपथावरती अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे. या सभेच्या निमित्तानं आपल्याला मी जाहीरपणे सांगतो, केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये एका विचाराचं जर सरकार असेल ते राज्य प्रगतीपथावरती काम करतं आणि केंद्राकडून देखील मोठा निधी त्या राज्याला मिळतो.
आणि म्हणून राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येण्याच्या संदर्भामध्ये एक एक लोकप्रतिनिधी महत्त्वाचा आहे. आणि म्हणून भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये आपला सर्वांचा हक्काचा लोकप्रतिनिधी म्हणून महेशदादाच्या पाठीमागं आपण उभं राहावं. महेशदादांना राजकारणामध्ये खरं तर येण्याच्या अगोदरपासून मी जवळून ओळखतो. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सभागृहामध्ये मी नगरसेवक असताना त्या कालावधीमध्ये महेशदादा महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आला आणि नगरसेवक म्हणून निवडून येत असताना एक नेता म्हणून या परिसरामध्ये त्यांनी त्यांची कारकीर्द सिद्ध केली आणि त्या माध्यमातून भोसरीकरांनी पहिल्यांदा अपक्ष आमदार म्हणून या राज्याच्या विधानसभेमध्ये महेशदादाला पाठवलं आणि नंतरच्या कालावधीमध्ये स्वतःच्या कर्तृत्वावरती, स्वतःच्या हिमतीवरती या परिसराच्या विकासाच्या द्वारे महेशदादांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं. आणि म्हणून आपल्याला मी जाहीरपणे सांगतो, एक काम करणारा लोकप्रतिनिधी, काम करणारा आमदार, सर्वांशी मिसळून वागणारा आमदार म्हणून महेशदादाची ख्याती आहे. पुन्हा एकदा या राज्यामध्ये आपला लोकप्रतिनिधी निवडून देण्याच्या संदर्भामध्ये आपण विचार करावा. हे शहर जसं वाढतंय त्या शहराच्या गरजा देखील मोठ्या प्रमाणावर वाढतात आणि चांगला लोकप्रतिनिधी असेल त्या गरजा पूर्ण काम देखील तो लोकप्रतिनिधी करतो. या शहरामध्ये गेले अनेक वर्ष प्रतीक्षेत असलेली मेट्रो आली. उद्याच्या कालावधीमध्ये हीच मेट्रो हिंजवडीवरून पिंपळे सौदागर ते नाशिक फाटा आणि पुढे ती चाकणला जाणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून या DPRला देखील मंजुरी मिळते आणि नक्कीच भोसरीकरांना मी सांगल, केंद्र सरकारच्या माध्यमातून एक मोठं पाऊल आपल्या परिसराच्या नागरिकांसाठी हे देखील मिळतंय. पुण्याच्या या संपूर्ण परिसरामध्ये वाहतुकीचा मोठा प्रश्न आहे. अनेक कामगार चाकणला जातात, अनेक कामगार या शहरातील हिंजवडी IT पार्कला जातात, अनेक कामगार IT park असेल, कंपन्या असेल त्या ठिकाणी जातात आणि ती वाहतूकची जी समस्या सोडण्यासाठी पुण्याचा आउटर रिंग रोड त्याला मान्यता देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार या माध्यमातून महायुतीचं सरकार म्हणून राज्यामध्ये काम करत असताना या पुणे शहराच्या वाहतुकीचा प्रश्न सोडवण्याच्या संदर्भामध्ये सातत्यानं अग्रभागी राहिलेला आहे. आणि म्हणून या पुणे शहराला असणारा रिंग रोड उद्याचा या पुणे शहराच्या दळणवळण व्यवस्थेमध्ये भार कमी करणारा हा दळणवळण राहील. केंद्र सरकारच्या माध्यमातून नाशिक फाटा तर नाशिक रोडला मंजुरी मिळाली. मान्य रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून या देशामध्ये अनेक रस्त्याचं जाळं निर्माण करण्याचं काम करण्यात आलं. कन्याकुमारी तर काश्मीरपर्यंत अनेक भागामध्ये रस्ते केले. जेवढी तीर्थक्षेत्र या देशामध्ये त्या तीर्थक्षेत्राला रस्त्यानं जोडण्याचं काम गडकरींच्या दूरदृष्टीमुळे झालेलं आहे. आणि या शहरामध्ये देखील प्रामुख्यानं असणारे मोठे रस्ते जे केंद्र सरकारच्या अधीन आहे त्या रस्त्याला देखील मान्यता देऊन पुढच्या कालावधीमध्ये ते रस्ते दूर करण्याचं काम, ते रस्ते पूर्ण करण्याचं काम या माध्यमातून केलं जात आहे. आपण पाहतो एखादं चांगल्या विचाराचं सरकार असेल, आपलं चांगलं सरकार असेल, दूरदृष्टीने काम करणारं सरकार असेल तर निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचं काम होतं. या देशामध्ये अनेक एअरपोर्ट करण्याचं काम, अनेक वाहतूक व्यवस्था सुधारण्याचं काम प्रामुख्यानं या देशाच्या केंद्रीय नेतृत्वाने केलेलं आहे.
Hello, hello.
आज पुण्याचा अनेक वर्ष प्रलंबित असलेला एअरपोर्ट, त्या एअरपोर्टचं विस्तारीकरण करण्यात आलं आणि विस्तारीकरण होत असताना जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या नावाचं नामकरण देखील त्या एअरपोर्टला करण्याचं महत्त्वपूर्ण काम केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं. त्याचबरोबर या राज्यातला सर्वाधिक मोठा एअरपोर्ट जो माझ्या मतदारसंघामध्ये होतोय, पनवेलच्या उरणच्या परिसरामध्ये सर्वाधिक मोठा एअरपोर्ट या केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्याचं काम देखील करण्यात आले. राज्य सरकारच्या माध्यमातून मुंबईला जाणाऱ्या नागरिकांना जी ट्रॅफिकची समस्या जाणवत होती त्या ठिकाणी आता खंडाळा बायपासवरचं मिसिंग लिंक देखील करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे आणि त्याचं काही दिवसामध्ये त्याचं उद्घाटन देखील होईल. आपल्याला सांगायला आनंद होतो, एक चांगलं काम करणारं सरकार म्हणून या राज्यामध्ये गेले 2.5 वर्ष काम करत आहे. केंद्रामध्ये आपल्या एका विचाराचं सरकार मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेले 10 वर्ष काम करते आणि म्हणून आपला लोकप्रतिनिधी, आपल्या विचाराचा लोकप्रतिनिधी, आपलं काम करणारा लोकप्रतिनिधी, सहजतेने उपलब्ध होणारा लोकप्रतिनिधी म्हणून महेशदादाकडे पाहिलं जातं. महेशदादाचा स्वभाव सर्वांना मिळून मिसळून बरोबर घेऊन काम करणारा स्वभाव आहे आणि म्हणून या शहराच्या अनेक प्रलंबित समस्या मार्गी लावण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून आपला लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून महेशदादांनी केलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, या शहराला प्रामुख्यानं भेडसावणारा पाण्याचा प्रश्न, तो पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे. भविष्यामध्ये जवळपास 263 MLD पाणी या शहराला मिळेल आणि शहर जसं वाढतंय त्या शहराच्या गरजा भागवण्याचं काम देखील आपला लोकप्रतिनिधी म्हणून तो हक्काने करण्याचं काम महेशदादाच्या माध्यमातून केलं जातं. अनेक प्रश्न आहे ज्याचा उल्लेख योगेशजी बल यांनी या ठिकाणी केला. शास्तीकराच्या माध्यमातून या शहरातील सर्वसामान्य गरीब माणसाला टांगती तलवार होती. शास्तीकराच्या माध्यमातून मी देखील अनेक आंदोलनं केली, अनेक वर्ष या परिसरामध्ये काम करत असताना गरीब माणसाला न्याय देण्याची भूमिका केली. परंतु आपल्या विचाराचं सरकार असेल आणि एक चांगलं सरकार काम करणारं असेल तर सरकार तात्काळ निर्णय घेतं. सरकारने निर्णय घेतला, जवळपास 765 कोटी रुपयाचा शास्तीकर माफ करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय या राज्य सरकारने घेतला. आणि या राज्य सरकारने हा निर्णय घेत असताना आपल्याला गरीब माणसाला जी टांगती तलवार होती ती टांगती तलवार दूर करण्याचं काम देखील या सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचप्रमाणे गेले 40 वर्ष ज्या प्राधिकरणामध्ये शेतकऱ्याच्या संपादित झालेल्या जमिनी होत्या, अनेक शेतकरी प्राधिकरणाच्या कार्यालयाच्या बाहेर सातत्यानं आंदोलन करत होते, त्या शेतकऱ्याला 40 वर्षामध्ये न्याय मिळाला नाही. परंतु शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सरकारने न्याय देण्याची भूमिका घेतली. त्याच्यामध्ये महेशदादाचा देखील सिंहाचा वाटा आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना देखील मी देखील सातत्यानं आठवण करून देत होतो की या गरीब माणसांना, या गरीब शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या वतीनं आत्ता जर न्याय मिळाला नाही तर भविष्यामध्ये तो कधीही न्याय मिळू शकणार नाही. आणि राज्य सरकारने निर्णय घेतला, जवळपास 53 हेक्टर जागा या शहरातील गरीब शेतकऱ्यांना देण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय, ती करोडो रुपयाची जागा मुक्तपणे देण्याचा निर्णय, ती हक्काची जागा त्या शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. आणि इतकं महत्त्वपूर्ण पाऊल उचलत असताना आपला लोकप्रतिनिधी त्यामध्ये सहभागी राहिला. शहर वाढत असताना या शहराची सुरक्षा राखणं, या शहरामध्ये औद्योगिक शहरामध्ये गुन्हेगारीचं उच्चाटन व्हावं या दृष्टिकोनातून पिंपरी चिंचवड शहराला देखील या सरकारने आयुक्तालयाचा दर्जा दिला. महेशदादाच्या माध्यमातून आता नवीन सरकारच्या या कालखंडामध्ये मोठा निधी देखील पोलीस आयुक्तासाठी मिळतोय आणि भविष्यामध्ये हे शहर वाढत असताना आज 35-40 लाखावरती पिंपरी चिंचवड शहर गेले. या राज्यामध्ये 2-3 विधानसभा मतदारसंघ सर्वाधिक मोठे मतदारसंघ आहे आणि जे 6 लाखाच्या वरती चिंचवड विधानसभा मतदारसंघ या राज्यातला सर्वाधिक मोठा विधानसभा मतदारसंघ आहे. जवळपास 6,73,000 मतदार त्या मतदारसंघामध्ये. त्याच्यानंतर पनवेल विधानसभा मतदारसंघ आणि तिसऱ्यांदा विधानसभा मतदारसंघ येतो तो भोसरी विधानसभा मतदारसंघ, ते देखील 6 लाखाच्या वर हे मतदार झालेले. आणि इतक्या मोठ्या मतदारसंघामध्ये शहरी भाग, ग्रामीण भाग, वेगवेगळे प्रश्न, सर्वसामान्य माणसाचे वेगवेगळे प्रश्न आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम महेशदादांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलेलं आहे. एक लढवय्या कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सर्वसामान्यांना बरोबर घेऊन कार्यकर्त्याची फळी उभारणारा, अनेक कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका ठेवणारा असं कार्यकर्ता म्हणून महेशदादाकडे पाहिलं जातं. आणि म्हणून याच माध्यमातून या संपूर्ण राज्य सरकारच्या अनेक योजना या संपूर्ण क्षेत्रामध्ये पोहोचवण्याचं काम देखील महेशदादांनी केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, या सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या राज्यातील जवळपास 2 कोटी 30 लाख महिलांच्या खात्यामध्ये, प्रत्येकी महिलेच्या खात्यामध्ये 7,500 रुपये जमा झालेले आहेत. आणि भविष्यामध्ये देखील या योजनेच्या माध्यमातून या महिलांना आधार देण्याचं काम, मदत करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होतंय. आणि ही योजना लोकप्रिय होत असताना विरोधी पक्षाच्या अनेकांनी वल्गना केल्या की मोठा आर्थिक बोजा राज्याच्या तिजोरीवर पडेल, मोठ्या आर्थिक बोजा पडत असताना ही योजना पुढं बंद पडेल. परंतु विरोधी पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध होत असताना त्यांनी सांगितलं की आम्ही आता या योजनेच्या माध्यमातून 3,000 रुपये देऊ. त्यांचे काही महाभाग तर हायकोर्टामध्ये गेले. आणि म्हणून जी योजना सर्वसामान्य महिला भगिनींना ही योजनेचा लाभ मिळाला आणि सर्वसामान्य महिला भगिनी या योजनेच्या माध्यमातून आर्थिक सबक होतात, या योजना कशी बंद पडेल या दृष्टिकोनातून ज्यांनी प्रयत्न केला तेच त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगतात की या योजनेच्या माध्यमातून, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 3,000 रुपये पर महिना प्रत्येक महिलेला देऊ. आणि म्हणून त्यांची खात्री झाली आहे की त्यांचं सरकार या राज्यामध्ये येणार नाही, महायुतीचं सरकार पुन्हा एकदा या राज्यामध्ये येणार आहे, पुन्हा एकदा आपल्या विचाराचे सरकार येणार आहे. आणि म्हणून आपल्या विचाराचं सरकार येत असताना आपल्या परिसरातून आपल्या विचाराचा आमदार, काम करणारा आमदार, लोकांशी मिळून मिसळून वागणारा आमदार म्हणून महेश दादाला पुन्हा एकदा या राज्याच्या विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी येत्या 20 तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबून पुन्हा एकदा आपण आपला लोकप्रतिनिधी म्हणून महेश दादाला विधानसभेमध्ये पाठवायचे. आपण सगळेजण जाणकार आहात, अनेक जण या परिसरामध्ये राहणारे कदाचित काही परराज्यातून आले असतील, या राज्यातील दुसऱ्या जिल्ह्यातून आले असतील. माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे, आपण एका गुणा गोविंदानं या संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतो. राज्यामध्ये आणि देशातला जर इतिहास आपण पाहिला, मोदीजींचं सरकार देशामध्ये सत्तेवर आलं, एक देखील दंगल या देशामध्ये किंवा या राज्यामध्ये झाली नाही. शेवट दंगली करणारं सरकार हे बाहेर बसलेले आणि काम करणारं सरकार हे आपल्या सगळ्या लोकांमध्ये. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, निवडणूक येते, निवडणूक जाते, निवडणुकीमध्ये अनेक टीका टिप्पणी करतात, अनेक आरोप प्रत्यारोप करतात, ते व्यक्तिगत स्वरूपामध्ये असतात, ते सार्वजनिक स्वरूपामध्ये असतात. शेवट ज्यांच्याकडं दाखवण्यासाठी काहीच नसतो तो आरोप करतो. काम दाखवण्यासारखं महेशदादाकडं बरंच काही आहे आणि म्हणून त्यांच्या पुस्तिकेतून ते काम जनमानसापर्यंत, लोकांपर्यंत, मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम महेशदादांनी केलेलं आहे. आपण सर्वजण जाणकार आहात, सुशिक्षित आहात. ही नगरी खरं तर तयार होत असताना योगेशजींनी सांगितलं, मी देखील 30 वर्ष राजकारणामध्ये अनेक स्थित्यंतर राजकारणातली पाहिले, अनेक लोकप्रतिनिधी जवळून पाहिले आणि हे सगळं पाहत असताना आपण एक चांगले प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी निवडून देण्याच्या संदर्भामध्ये एक विचार केला पाहिजे. शेवट निवडणुकीचं वातावरण गरम करण्याचं काम, निवडणुकीमध्ये वेगळ्या विचाराचे काही मुद्दे उपस्थित करण्याचं काम सातत्यानं होतोय. त्या सगळ्या प्रक्रियेतून आम्ही सगळेजण गेलेलो आहे. मी देखील त्या प्रक्रियेतून गेलो. अनेक जण निवडणुकीमध्ये वेगळ्या प्रकारचा मुद्दा रंगून मतदाराला विचलित करण्याचं काम करतात. माझी तुम्हाला जाहीरपणे आव्हान आहे मतदाराला, खास करून सगळ्या भोसरीकरांना, या परिसरामध्ये आपल्या हक्काचा माणूस, काम करणारा माणूस आणि जनतेमध्ये राहून जनतेचं गाऱ्हाणं सातत्यानं ऐकणारा माणूस, कधी देखील लोकांसाठी उपलब्ध असणारा म्हणून महेशदादाकडं पाहिलं जातं. प्रचंड तरुणांचं जाळं महेशदादांच्या पाठीमागं. एक हिंदुत्वाचा विचार सर्वसामान्य माणसापर्यंत नेऊन हिंदुत्व राहिलं पाहिजे, ते ठेवलं पाहिजे, ते जागवलं पाहिजे, चिरकाल टिकलं पाहिजे, या दृष्टिकोनातून देखील महेशदादांनी सातत्यानं ते काम केलेलं आहे. आणि म्हणून आपला माणसातला माणूस, लोकांमधला माणूस महेशदादाला पुन्हा एकदा या राज्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी आपल्याला द्यायची. आज या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी येणार आहेत. खरं तर योगीजींचं माझं जवळचं खरं तर संबंध आला. 16व्या लोकसभेमध्ये ते खासदार म्हणून काम करत होते, नंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री ते झाले. परंतु हे सगळं होत असताना जवळून मी त्यांची भाषणं देखील ऐकलेली. प्रखर वक्ता म्हणून त्यांनी लोकसभेमध्ये काम केलं. प्रचंडपणे अभ्यास असणारं नेतृत्व, याचबरोबर उत्तर प्रदेशची गुन्हेगारी मोडीत काढण्याचं काम देखील त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्याकडं पाहत असताना एक दूरदृष्टीचा नेता म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातंय. आज या पिंपरी चिंचवड शहरामध्ये महेशदादांच्या निवडणुकीच्या माध्यमातून प्रचार सभेला ते या ठिकाणी काही वेळात येतील, परंतु ते येत असताना त्यांचे विचार देखील आपल्याला ऐकायचं. आणि म्हणून देशभरामध्ये आपण सगळेजण गेल्या 10 वर्षामध्ये देशाचा कारभार देखील पाहिलेला. जम्मू काश्मीर सारखं एक 370वं कलम जे कधीही रद्द कुणी करू शकलं नसतं, आणि एक देश दोन झेंडे दोन संविधान असं चालत होतं, पण एक देश एक संविधान हे देखील आपण करण्याचं काम प्रामुख्यानं मोदीजींच्या नेतृत्वाखाली केलं. अनेकांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या देशातलं संविधान खतऱ्यामध्ये आहे, या देशातील जनता त्यांना वेगळ्या मार्गाने नेण्याचं काम केलं, मतदाराला देखील काही वेगळे चित्र निर्माण करण्याचं काम केलं. संविधानाचा मुद्दा उपस्थित करून खरं तर एका समाजाला विचलित करण्याचं काम, त्या समाजामध्ये जातीचा किडा घालण्याचं, डोक्यामध्ये घालण्याचं काम प्रामुख्यानं आपण पाहिलं असेल. परंतु हे सगळं होत असताना एक चित्र देखील देशामध्ये होतं की हा देश कुणाच्या नेतृत्वाखाली सुरक्षित राहील, हा देश माननीय पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली सुरक्षित राहील. जगाच्या पाठीवरती भारताचं नाव करण्याचं काम, भारताला एकसंघ ठेवण्याचं काम, भारताला प्रगतीपथावर नेण्याचं काम माननीय मोदीजींनी केलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी जबाबदारी घेतल्यानंतर या देशामध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आणि हे निर्णय घेत असताना ते सक्षमपणे घेतले. शेवट या देशामध्ये 18 पकड जाती राहतात, 18 पकड समाज राहतो, त्या समाजाला एकसंघ करण्याचं काम, एकत्रपणे करण्याचं काम माननीय मोदीजींनी केलेलं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या कालावधीमध्ये त्या 20 तारखेला कमळाच्या चित्रावर समोरचं बटन दाबून आपला प्रतिनिधी म्हणून महेशदादांना आपण सर्वांनी विधानसभेमध्ये पाठवायचे अशा प्रकारचं आवाहन करतो. मोदीजींचं आगमन काही मिनिटातच व्यासपीठावर होईल, त्यांचं देखील मनस्वी स्वागत करून माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.